तर आपली गुरुवारची पूजा झाली आहे मांडून. रोजची पूजा, गुरुवारची पूजा आता इकडे सत्यनारायणची मांडायची. आणि आता चाललंय पूजा मांडणी माझी. आज उपवास. तर शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पूजा आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार, तर दुसऱ्या गुरुवारच्या तुम्हाला खूप साऱ्या अशा शुभेच्छा. तर पूजा सकाळ सकाळी लवकर मांडलं की फ्रेश वाटतं, दिवसभर पूजा राहते आपली. म्हणून मी अगोदर संध्याकाळी मांडत होते, पण आता ना मी सकाळीच मांडायला लागले. आणि हे बघ असं ऊन कसं आलंय ना, तर बरोबर पूजा आपली मांडली तिथे ना सूर्यप्रकाश आपला ऊन आलंय खिडकीतून इकडून. तर गुरुवारची पूजा मी जी आहे ती मांडली, आपली रोजची पूजा तीही झाली आहे, फक्त चहा झालाय. तर आज उपवास पण आहे, दत्त जयंती आहे. दत्त जयंतीच्या तुम्हाला खूप साऱ्या अशा शुभेच्छा. तर मंदिरात पण जाणार आहे, तर पूजा वगैरे आवरायचं आहे. पाणी आलंय, मोटर चालू केल्या. तर आता इकडे सत्यनारायणची पूजा मांडून घेते मी. तर हे बघा सूर्यप्रकाश सगळं आपलं कसं ऊन आलंय आणि इथं पडलंय इथं पूजेवरती. तर अशी छान अशी पूजा आपली साधी मांडली मी. तर स्वस्तिक काढले आपण आणि नंतर नाही तर चौरंग ठेवायचं. तर आज दोन तांबे, आपला कलश पूजन असतंय त्यात एक गुंतला तांबे आणि इथं पूजे, ह्या एक पूजेला. तर आता तिसरा तांब्या आज मी स्टीलचा ठेवणार आहे, पण हा लहान आहे ना, तर ह्याच्यावरती ताट बसायचं नाही, म्हणून म्हणजे स्टीलचाच ठेवूया आज तांब्या. तर असं कापड स्वच्छ टाकायचं, लाल वस्त्र, आपला सत्यनारायणचा फोटो. काय काय अनु आत्ता उठली झोपून. हो काय बाळकृष्णाची मूर्ती ठेवली.
तर तुळशी पत्राचा माल आहे बाळकृष्णाला. तर अशी मांडली आणि आपल्याला आता अशी तीन विड्याची पानाचा जोड ठेवायचा आणि त्याच्यावर ना एक वरुण देवता, एक लक्ष्मी आणि एक कुबेर असं ठेवायचं. लक्ष्मी, कुबेर आणि वरुण देवता अशा ठेवायचे आपल्याला सुपारी मांडून. आणि तिघांसाठी तीन वेगळे वेगळे ना साखरेची वाटी पण आपल्याला ठेवायची. तर असंच आम्हाला मंदिरात सांगितलंय. तर लक्ष्मीला हळदी कुंकू आणि वरुण देवता आणि कुबेरला अष्टगंध लावायचा. फुल असेल तर एक एक फुल, अक्षदा व्हायच्या. तर आज उंबरठा पूजन गुरुवार, तर असं उंबरठा पूजन केलंय आणि अक्षर काढली इथं, रांगोळी बाहेर पण काढली, इथं पण काढली. राणी पैशावर भाळली, माणुसकी विसरली. मागच्या जन्मी होती दरिद्री, आज झाली राणी, पण ती माझ्यामुळे. मीच तिला देवीचं व्रत सांगितलं, तिनं केलं. आता देवीच्या कृपेने राणी. तर इकडे चाललो होतो आम्ही मंदिरात. तर ना दत्त मंदिर जे जुनं आहे ना महादेव मंदिर, त्याच्या शेजारी आहे. तर तिकडच्या मंदिरात चाललेलो होतो नमस्कार करायला, दर्शन घेण्यासाठी. तर खूप छान तिथं ना सजावट वगैरे केलेली होती आणि दर्शन वगैरे घेतलं. तर तिथं मात्र फुलं ना संध्याकाळी असतात म्हणून मला कळालं. मी फुलं टाकायला तिकडं खरं तर गेलेले होते आणि परत तिथं मी दर्शन घेतलं. नंतर तिथल्या ताई म्हणल्या की फुलं ही इथं संध्याकाळी आहेत, आत्ता नाही आहेत. मग ठीक आहे म्हणलं, असू दे. दर्शन घेऊन थोडा वेळ बसलो आम्ही तिथं आणि नंतर मग माऊली मंदिरात गेलो. तर तिथे फुलं होती मात्र, मग तिथं फुलं टाकली वगैरे. तर माऊली मंदिरात आलो ना, तर तिथे दुसरी एक सेवा चालू होती. उशीर झालं तर ती सेवा झाल्यानंतर फुलं टाकायची होती. तर ती सेवेला मी काय नव्हते, मी नंतर आले. तर इथे चालली होती तयारी. तर गुरुचरित्राला पारायणला ना भरपूर असे सेवेकरी बसलेले होते. तर हे बघा, एवढे सगळे असे बसलेले होते. आणि चौथा अध्याय जो आहे ना दत्त जन्मांचा, तो अध्याय वाचायचा होता. तर तिथल्या ताई नव्हत्या, आलेल्या नव्हत्या काही कारणास्तव. मग मला त्या अरुणताई म्हणले की तुम्ही बसा इथं, वाचन करायला चालतंय. मग मी चौथा अध्याय, त्यामुळे मला बसण्याचा योग आला आणि मी वाचन पण केलं. नंतर आरती वगैरे झाली आणि फुलं पण टाकली आम्ही. आणि नंतर दर्शन वगैरे छान असं झालं. नंतर घरी आले मग मी. मग खिचडी वगैरे करून खाल्ली आणि बसली होती बाकी सगळेजण पण. नंतर ह्या सगळ्यांनी पण जेवण केलं.
की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव श्री गुरु महाराज की जय.
तर सकाळी पूजा माझी राहिली होती करायची, म्हणून ना आत्ता पूजा केली मी. तर सकाळी उपवास वगैरे त्यामुळे राहिली त्यामुळे हे बघा, इथलं सगळं साफसफाई केली मॅडमनी. आणि ना श्री गुरुदेव दत्ताची रांगोळी पण खूप छान काढली बघा. तर मॅडमनी ना इथं रांगोळी काढून साफसफाई सगळी केली होती ना, का तर आज म्हणलं सगळीजण पूजा करतील. तर मी पण सकाळी केली नाही पूजा, त्यांनी सकाळीच केली होती. दिवा वगैरे तुपाचा लावून मी आत्ता लावू आले आणि पूजा केली मी. सत्यनारायणाची पूजा झाली आता आपली वाचून आणि शिऱ्याचा असा नैवेद्य दाखवला. तर आरती वगैरे पूजा वाचून सगळं झालंय आता. पाणी.
आणि आता ना साखर टाकली यात, तर शेवाळची खीर करायला लागले देव प्रसादासाठी. तर या शेवाळ्यांना तुपात भाजून घेतलेत. तर आता पाण्याला उकळी आले, शेवाळ्या टाकून देऊया.
तर आता दूध घालून घेते. कस्टर्ड पावडरचं जे पाणी केले ना ते घालायचं. तर एकदम वतून परत हलवायचं नाही, तर एकीकडनं वतत आणि एकीकडनं हलवायचं, नाहीतर गुटळ्या होत्या त्याच्या. आणि जास्त पण घ्यायची नाही पावडर, एक चमच्याला थोडीशी कमीच घ्यायची, कारण याला घट्ट होते. कलर पण छान आलाय. तर उकळलं ना अजून हे घट्ट होते. तर आता थोडंसं झालं घट्ट, बघू शकता.
तर ना पुऱ्या करायसाठी कणिक मळले आणि बटाट्याची भाजीसाठी इथं ना कुकरमध्ये बटाटे शिजवले, कांदा चिरलाय, तेल तापत अजून ठेवायचंय. तर पुऱ्या आपल्या एक झाली पहिली लाटून, तेल तापले, थोडी पातळ लाटली. आता अशा रीतीनं सगळ्या पुऱ्या आपण तळून घेऊया आणि नंतर भाजी करूया. कुकर थंडच झाला नाही अजून, त्यामुळे भाजी राहिली करायची. शेवायची खीर तर झाली अगोदरच. आणू खायला पण लागली. चला. तर नैवेद्य झाला आपला तयार. तर पोरीने पण मदत केली. तर पुरी भाजी, शेवायची खीर, वरण भात असा नैवेद्य केला. आणि इकडं सत्यनारायणच्या पूजेला तर मगाशीच मी शिरा करून ठेवलेला होता, तर झाकून ठेवलाय. नंतर म्हणलं जेवताना सगळ्यांनी मिळून खायचं. आणि सकाळी मी खिचडी खाल्ली. सकाळी ना खिचडीच खाल्ली होती, सकाळी काही उपवास सोडला नव्हता. म्हणलं आता संध्याकाळीच उपवास सोडूया. तर सगळं असं ताट तयार झाले, आता ना उपवास सोडणार. मी पण नैवेद्य वगैरे दाखवलाय. पोरींचा चालू आहे अभ्यास, अनुच बघा कसं चालू आहे. तर ही मंदिरात असं सगळी डोक्यावर पदर घेतात म्हणून ती मला म्हणते डोक्यावर पदर घेऊन टाकायला लागली बघा कशी. तिथं पण मंदिरात असंच लागली होती करायला. तर छान अशी मस्त पूजा आपल्या झाल्या. खूप छान दिवसभर वातावरण अगदी छान वाटलं, प्रसन्न अगदी.